Dhule तालुक्यातील मुकटी येथील सुपुत्र तथा नायब सुभेदार अनिल भटा साळुंखे यांनी 24 वर्षांची देशसेवा पूर्ण करून सैन्य दलातून सन्मानपूर्वक सेवानिवृत्त झालेत. यानिमित्त माजी आमदार कुणाल पाटील यांच्या उपस्थितीत त्यांचा मुकटी येथे सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. भारतीय सैन्यात तब्बल 24 वर्षे अखंड देशसेवा बजावून सेवानिवृत्त झालेल्या नायब सुभेदार अनिल भटा साळुंखे यांचा मुकटी येथे ग्रामस्थ व मान्यवरांच्या उपस्थितीत दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी गौरवपूर्ण सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नायब सुभेदार श्री साळुंखे यांनी आपल्या दीर्घसेवेच्या काळात जम्मू काश्मीर, अरुणाचल प्रदेश, दिल्ली, इलाहाबाद, पंजाब, हिमाचल प्रदेश व गुजरात अशा देशांच्या विविध सीमावर्ती भागात काम करत अनेक ठिकाणी मोहिमांमध्ये त्यांनी सहभाग घेतला. शिस्त, प्रामाणिकपणा आणि निष्ठा यासाठी त्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अनेक वेळा गौरविण्यात आले आहे. सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित या कार्यक्रमास Dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणालबाबा पाटील, आमदार राघवेंद्र भदाणे, ज्येष्ठ भाजप नेते बाळासाहेब भदाणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव पाटील, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील तसेच सरपंच गणेश गर्दे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी श्री साळुंखे यांचा शॉल, श्रीफळ, पुष्पहार आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान केला. वक्त्यांनी त्यांच्या देशसेवेला सलाम करत साळुंखे यांची निष्ठा आणि त्यागभावना गावातील युवकांसाठी प्रेरणादायी आदर्श आहेत असे गौरव उद्गार काढलेत. श्री साळुंखे यांच्या कार्यात त्यांच्या कुटुंबाचा मोठा हातभार असून पत्नी संगीता अनिल पाटील, मुलगा व मुलगी यांनी सदैव साथ दिली. वडील भटा वामन साळुंखे वय 82 आणि आई विमलबाई भटा साळुंखे वय 75 हे शेती व्यवसाय करतात. एक मुलगा सैनिक आणि दुसरा आदर्श शेतकरी अशी देशसेवा व शेतसेवेची सुंदर परंपरा या कुटुंबाने जोपासलेली आहे. देशासाठी समर्पित प्रत्येक सैनिक हा समाजाचा खरा हिरो आहे असे मत प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्रदर्शन ग्रामपंचायततर्फे करण्यात आले. सुनील गवळी, सहसंपादक.
काही तिकडे नेपाळ बॉर्डरवरती असतात. त्यांना जेव्हा विचारलं की नेमकी परिस्थिती काय, मला आमच्या गर्दाच्या सुनील दादाने त्या दिवशी सांगितलं, म्हणजे -25 डिग्री टेम्परेचर होतं आणि त्या -25 डिग्री राहण्यापेक्षा आपण आत्महत्या करून घेतली पाहिजे. 20 वर्षाच्या सर्व्हिसनंतर आमचा फौजी त्या ठिकाणी विचार करत होता. म्हणजे इतके हलाखीचे संबंध असतात, हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आयुष्य काढावं लागतं. आणि जेव्हा डोळ्यासमोर तिथं लहान लहान आपली मुलं दिसतात, आपलं गाव दिसतं, तेव्हा यांच्या मनामध्ये मला असं वाटतं एकच विचार येत असेल की आपली सेना ज्या कर्तव्याकरता मी या ठिकाणी आलो आहे, माझ्या देशाची जी सरहद्द आहे ती सरहद शाबूत ठेवण्याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून तशा परिस्थितीमध्ये सुद्धा ही लोकं त्या ठिकाणी टिकून राहतात. तुम्हाला मनापासून त्या ठिकाणी मी सलाम करतो.
मी अनिल भटा पाटील, मुक्ती गावचा रहिवासी. मी देशाला भरती गेलो होतो 2001ला. 1 तारखेनंतर 2025ला मी रिटायरमेंट झालो आणि गावाने सत्कार सन्मान केला. लई खुश आभारी आहे मी त्यांचं आणि देशाच्या कार्यासाठी मी अजून तत्पर राहणार आहे. Thank you.
मी संगीता अनिल पाटील, मुकटी गावाची रहिवासी. माझे पती अनिल भटा पाटील हे 24 वर्ष यांनी देशासाठी जी सेवा केली, मला खूप त्याविषयी गौरव आहे आणि गावकऱ्यांनी जो सत्कार ठेवला त्याची पण मी अभिनंदन करते. आणि माझ्या पतीचे त्यांच्यासोबत माझेही खूपच दिवस हालाकीचे गेलेले आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही आज की मी आज काय दिवस काढलेले ते. त्यामुळे सैनिक एक वेगळाच असतो देशाचा सैनिक, मतलब जवान आणि किसान हे एकाच माळेत पोहणारे मणी आहेत. त्याच्यामुळे माझ्या पतीचा जो सत्कार झाला आहे आज मी खूप खूप आभारी आहे.